एक है चंदनी एक है पान. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. कथा अनंता कहहि सुनहि बहु विधि सब संता. राम रतन धन जो कोई पाए, जीवन भर रामायण गाए.
आज पूर्ण भारत देश पूर्ण भारत देश राममय झालेला आहे. आज रामलल्लाचं आग पाचशे वर्षापूर्वीपासून जे हिंदू हिंदुत्ववादी आणि हिंदू धर्म जे कारसेवकांनी जी मेहनत घेतली, आज त्यांचं फळ आपल्या अख्ख्या भारताला भेटलेलं आहे. आज पूर्ण भारत, पूर्ण महाराष्ट्र हा पूर्ण आनंद महोत्सव साजरा करत आहे. खूप खूप शुभेच्छा सर्व हिंदू बांधवांना आजच्या रा रामजन्माच्या दिवशीच्या. धन्यवाद.
नाही, खूप बरं वाटलं. आपला भारत देश एवढा, भारतात एवढा मोठा काम झालेला आहे. एवढा वर्ष झालं, खूप अभिमान वाटतो आम्हाला या गोष्टीचा. एवढं बोलू इच्छितो.
जय श्रीराम. मी आदर्श जाधव, उपशाखा प्रमुख, अ, kalina विभागचा, अ, प्रभाग क्रमांक नव्वद. आज अ, आपला पूर्ण देशामध्ये रामलल्लाचा प्राण प्रतिष्ठानचा मंदिर निर्माण झालेला आहे. त्या हिशोबाने सगळ्यांचा एक अ, नवीन वर्षासारखं नवीन दिवाळी, आपण देव दिवाळी मत म्हणूया ना, की सगळ्या पूर्ण भारतामध्ये एक दिवाळीपेक्षा जास्त मोठा सण सारखा साजरा होत आहे. आता स- सगळ्यांचे आ- आशीर्वादाने, सगळ्या मोठमोठ्या लोकांच्या आशीर्वादाने आपण सगळ्या सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोक सगळे कार्य कार्यक्रम घेतलेला आहे. आता आम्ही स्वतःहून आमचे उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख सगळ्यांच्या आशीर्वादाने, राजसाहेबांच्या आशीर्वादाने तीन हजार लड्डू वाटप केलेलं आहे कलिनामध्ये, अ, प्राणप्रतिष्ठानचा अ, आगमन झालं म्हणून, निमित्त झाला म्हणून. तर एवढं बोलून धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.